मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझमत. मंडळी, सध्या एक योजना म्हणजे ती योजना असं म्हणावं लागेल की या योजनेसारखी योजना महाराष्ट्रात या अगोदर कोणतीच आलेली नाही, कोणतीच आलेली नाही. कारण एवढी झुंबड, एवढी गर्दी, एवढी संख्या आणि एवढ्या झटपट लाभ कोणत्याच योजनेला कोणत्याच सरकारनं आतापर्यंत महाराष्ट्रातील जनतेला म्हणजे किंवा लाभार्थ्यांना दिलेला नाही. पण एक अशी योजना आहे की जी राज्यभर, मी तर असं म्हणेल की बाकीच्या तमाम सर्व राज्यात ही योजना आता त्या त्या राज्यांनी सुद्धा सुरू करायला हरकत नाही, पण ते बरोबर आपल्या निवडणुकीच्या अनुषंगाने करतील जसं आपल्या सरकारने केलं महाराष्ट्रातल्या तसं. तर ती योजना आहे लाडकी बहीण. आता या लाडकी बहिणीचे भाऊ किती? आता ती लाडकी बहीण बिचारी दादाची की भावाची की साहेबांची? म्हणजे दादा, भाऊ, साहेब हे ते तीन नावं जे मी घेतो आहे त्यामध्ये फडणवीस साहेब, अजित दादा दादाच आणि एकनाथ भाऊ, एकनाथराव शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे भाऊ. आणि योजना निघाली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आता मुख्यमंत्री कोण आहे सध्या? एकनाथ भाऊ. पण ती योजना आणि त्या योजनेचं ते काय म्हणजे मंत्रिमंडळामध्ये चर्चा करणं, हे करणं किंवा त्या योजनेसाठी काही निधी उपलब्ध करणं किंवा काय जे काही भानगडी असतात मंत्रिमंडळाच्या त्या योजनेचा राबवण्यासाठी म्हणून ते अजितदादांनी केलं. आता अजितदादा तर प्रत्येक वेळेसपासून प्रचंड घमेंडी म्हणता येतील, आत्मप्रौढी असलेली व्यक्ती म्हणता येतील, किंवा एखादी गोष्ट जर आपल्या हातून जर झाली तर त्याचं संपूर्ण श्रेय मग ते मुख्यमंत्री कोणी असो आणि त्या मुख्यमंत्रीच्या मंत्रिमंडळात दादा साधा कोणता मंत्री जरी असेल तरी दादा ते श्रेय एवढं म्हणतात की ते माझ्या तोंडून वदल्या गेलं, त्यामुळे तिचा जन्मच माझ्या पोटातून झाला, माझ्या तोंडातून झाला. ते मुख्यमंत्री मागं कोण आहे याला विचारत नाहीत ते. त्यामुळे या योजनेचा गवगवा खूप झाला आणि प्रत्येकाने आपापल्या परीनं या लाडक्या बहिणींची संख्या वाढवण्याचा प्रयत्न राज्यभर केला आणि 13 कोटीपैकी काही 1.5-2 कोटी महिलांपर्यंत हा लाभ पोहोचवण्याचं सरकारचं ध्येय आहे आणि त्यासाठी अजून सुरू आहे. पहिला हप्ता हाती आला, म्हणजे 2 आले एका महिन्याचे, एकाच वेळी 2 महिन्याचे आले 3-3 हजार रुपये. त्यामुळे बँकांचा गर्दीचा उच्चांक आपण तुम्ही पाहिला.
आणि आता या योजनेबद्दल, ही योजना माझी म्हणजे अजितदादांनी तर त्यांना मुख्यमंत्री हा शब्दच काढून टाकला. ते कुठंच मुख्यमंत्री हा शब्द वापरत नाहीत आणि त्यांना तो शब्द वापरावाही वाटत नाही, बिलकुल वाटत नाही. मी जर एकदा काही बोलत असून त्याच्यात जर कुणाचं नाव जर निघत असेल आणि त्याच्यात तो जर मोठा होत असेल तर मी काय कामाचा? राज्याचा दादा पवार हा दबदबा. आणि बऱ्याचशा योजना आमच्या शरद पवारांनी काढल्या, आम्ही काढल्या, आम्ही काढल्या, म्हणजे राज्य आमचंच. शिंदे फडणवीस हे नंतर आले कधीतरी आत्ता आत्ता. त्यामुळे आमची दादागिरी, आमचा दबदबा सांगत असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण कशाला म्हणायचं? बस लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण, मी तिचा दादा म्हणजे भाऊ. आपल्याकडे दादा भाऊ हा या अर्थानं वापरला जाते घरात शब्द. त्यामुळे दादा भाऊच आहेत ना त्या बहिणीचे. आणि इकडे एकनाथ भाऊ, एकनाथ भाऊ स्पष्ट सांगतात की माझ्या बहिणी, मी त्यांचा भाऊ. त्यांच्या बोलण्यातून तुम्ही पहा, भाऊ भाऊ शब्द वापरतात ते, पण दादा कधी भाऊ म्हणत नाहीत, कधी भाऊ म्हणत नाही. आता या सर्वांच्या या परिस्थितीमध्ये बिचारे देवेंद्र फडणवीस यांचे हाल होत आहेत, प्रचंड हाल होत आहेत. करावं तर काय करावं, कोणाला समजून सांगावं? करून तर बसलो, जे अपेक्षित नाही ते करून बसलो, काही काम नसताना करून बसलो. दिल्ली शहरांची मर्जी आपल्यावर खपा झाली पाहिजे म्हणून करून बसलो, आणि शरद पवारांना आपण धोबी पछाड दिली पाहिजे म्हणून आपण करून बसलो, काँग्रेसवाल्यांच्याही नाकात दम आणला पाहिजे म्हणून आपण करून बसलो. पण आता सर्वाधिक दम येते आहे तो देवेंद्र फडणवीसच्या नाकात. मग ते कायदा सुव्यवस्थेचं असेल, कारण मंत्रीपद आहे गृहमंत्री, राज्यामध्ये होणारे ठिकठिकाणचे दांगडो आणि त्याच्यातून वाढणारा कायदा सुव्यवस्थेचा ताप आणि आता आलेला गणेशोत्सव आणि त्यानंतर लागलीच होणारी निवडणूक, त्यामुळे सर्वाधिक जर डोकं कुणा तापत असेल तर ते देवेंद्र फडणवीसांचं. त्यात आता या दोघांची अशी वाद, दोघांचे मंत्री गोड घेत नाहीत. अजितदादा लाडकी बहीण मुख्यमंत्री हा शब्द वापरत नाहीत आणि तो वापरला पाहिजे, त्यामुळे मुख्यमंत्र्याची प्रसिद्धी होईल असं शिंदेच्या मंत्र्यांना वाटते. तर अजितदादांना असं वाटते मी जर मुख्यमंत्री शब्द वापरतो तर एकनाथराव शिंदे यांच्या आपला पतोडून प्रचारच होईल आणि त्यामुळे आपले काही 5-7 आमदार कमी होऊ शकतात. असा सर्व सावळा गोंधळ सध्या सुरू आहे. त्यामुळे महायुतीचे जे काही आपण गणितं काढलेले आहेत आणि काही ठिकाणी म्हणलं की काही नॅरेटिव्ह पोहोचवल्या जातात, अमुक कोरले जाते, तमुक कोरले जाते. मागच्या वेळेस 400 के पारच्या वेळेस कुठेतरी संविधान बदल किंवा कुठल्यातरी एका भाजपा खासदारांनी काहीतरी वक्तव्य केलं होतं बेताल आणि ते वक्तव्य व्हायरल झालं. त्यानंतर भारतच्या भाजपाने सांगितलं की हा कोणीतरी वेगळा विषय हे केलेला आहे, तो काही महत्त्वाचा विषय नाही, आमचं नाही आणि तो बोलला नाही, आणि त्याच्यावरच राजकारण झालं आणि त्याच्यात काय व्हायचं ते झालं. आता तर चांगले इव्हेंट तुम्ही विरोधी पक्षाला देताय की असं ठरलेलं आहे की यावेळेस महाराष्ट्रामध्ये 100% महायुतीचं सरकार आपल्याला आणायचं आहे. त्यासाठी काय काय करायचं, काय मनस्ताप करायचे द्यायचे, काय कुठं काय करता येईल ते सर्व प्रयत्न करायचे, घरदार सोडून सुरू झालेलं आहे. भाजपाची कोर कमिटी असेल, भाजपाचे बाकीचे लोक असतील, बूथवाल्यापासून तर दिल्लीपर्यंत ही सगळी यंत्रणा अक्षरशः कामाला लागलेली आहे. संपूर्ण व्यवस्था झालेली आहे की कार्यकर्त्यांनी कुठं जायचं, ढाब्यावर जायचं नाही, गाडी तिकडे ढाब्यावर उभी करायची नाही, कोण्या नेत्यांनी जर त्या भागात जर दौरा केला तर त्या स्थानिक कार्यकर्त्याला काही मागायचं नाही, कार्यकर्त्याच्या घरी जाऊन जेवायचं. जसं संघामध्ये प्रचारकी जीवन असते तशा पद्धतीचं RSSमध्ये प्रचारक असतात, विस्तारक असतात, ते मग त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था लावलेली असते. आज याच्याकडे किंवा एक महिनाभर याच्याकडे, एक महिनाभर दुसऱ्याकडे, एक महिनाभर तिसऱ्याकडे. तर अशा पद्धतीनं माधुकरी किंवा जसं मिळेल, जे वेळेवर असेल ते घ्यायचं आणि पक्षाचा कार्यक्रम करायचा, पक्ष वाढवायचा आणि राज्याच्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपलं सरकार निर्विवाद आणायचं. यासाठी म्हणून भाजपा आणि आता आता RSSच्या शाखातून सुद्धा ही व्यवस्था झालेली आहे आणि संघाचे काही लोक हे सुद्धा या कामी लागलेले आहेत की आपल्या परीनं आपण काम करायचं. जे काही झालं असेल, देवेंद्र फडणवीसांनी जे काही करून तर बसले, आता काय करता येईल, मग कसं जर झालं तर काही जे हो त्यातून आपलं सरकार कसं येईल, मुख्यमंत्री आपला कसा होईल, त्यावरही वाद सुरू आहेत आणि ते व्यवस्था सुरू आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस असतील, दादा असतील, एकनाथराव असतील, यांच्या ही जी युती आहे आपण म्हणू, या युतीमध्ये प्रचंड बेबनाव आहे हे दिसून येते, बेबनाव आहे दिसून येते. लाडकी बहीण योजनेत तर कहर झालेला आहे आणि त्यासाठी म्हणून काल परवाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तुमचे वाद होतात आणि मग त्यानंतर देवेंद्र फडणवीसांना सांगावं लागते, अरे भांडू नका, वाटून खा. ज्येष्ठ माणसांना हेच सांगावं लागते घरात, अरे भांडू नका, भांडू नका, भांडणात नुकसान होईल, तिसरा लाभ घेईल, त्यापेक्षा आता तुम्ही वाटून खा. मग अजित दादांना सांगावं लागलं समजून की दादा असं जरा घ्या, आवर्त घ्या. देवेंद्र फडणवीस आपल्या एकनाथराव सांगितलं, सांगावं लागलं त्याच्या मंत्र्यांना की नाही तसं नाही, अजित दादा तसं करणार नाही, तुम्ही समजून घ्या. आणि या दोघांना समजून सांगण्यामध्ये काय अवस्था आहे सध्या फडणवीसांची.
काय रचना करता येईल निवडणुकीची, काय जागा ठरवता येणार नाही, त्यामध्ये पंचायत डोकेदुखी, अजून तर ते डोके आहेत डोकेदुखी आता पुढे. त्यामुळे अशा प्रचंड परिस्थितीमध्ये लाडकी बहीण बिचारी दादाची, भावाची की साहेबाची? मुख्यमंत्र्याची हयात कोणाची आहे सध्या? एकनाथराव शिंदेची. दादा कोण आहेत त्या मंत्रिमंडळात? सहकारी मंत्री. जरी स्वतंत्र प्रभार असला, सर्व असला तरी तुमचा मुख्यमंत्री कोण आहे? मग त्यांचं नाव म्हणजे एकनाथराव शिंदे नाही, मुख्यमंत्री हा शब्द लावतात ना दादा, तुम्हाला अडचण का? अहो हे तर त्रिकाल सत्य राहील, त्याचा सर्क्युलर तसा झालेला आहे, त्याचा GR तसा निघलेला आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि तुम्ही कितीही सांगितलं आणि तुमच्या मतदारसंघामध्ये किंवा तुमच्या दौऱ्यामध्ये तुम्ही एकनाथराव शिंदेचे फोटो तिथं लावले नाहीत म्हणून एकनाथराव शिंदे शून्य होणार नाहीत अजितराव, ते त्यांच्या नावावरच जाईल. किंवा जेव्हा केव्हा हा इतिहास दिला जाईल तेव्हा कोण मुख्यमंत्री महाराष्ट्राचा होता तेव्हा एकनाथराव शिंदे महाराज मुख्यमंत्री होते हेच म्हणेल. त्यावेळेस अजितदादांचं नाव फार खाली असेल, लोक कोण ते आणलं काय हे नाही पाहत नाहीत, पण त्यावेळेचा मुख्यमंत्री, जशी पंतप्रधान ग्राम सडक योजना असतील, मुख्यमंत्री सडक योजना असतील, ह्या ज्या योजना आहेत याचं जे काही बनलेलं आहे त्याच्यामध्ये कोण तेव्हाचा मुख्यमंत्री होता हे तर समजते. आणि ते समजल्यावर आपलं नाव आलं नाही, आपण नाव घेतलं नाही, हा काही महत्त्वाचा विषय राहत नाही. त्यामुळे बिचाऱ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना तुम्ही दोघं तिघं भाऊ जे आहेत त्या दोघं तिघं भावांनी सन्मानानं वागवावं, नाही तर वर्षाकाठी केलेली एवढी मोठी करोडो रुपये तरतूद एकनाथराव, अजितराव, देवेंद्रजी फायद्यात पडणार नाही. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, धन्यवाद.